Kolhapur च्या विशाळगडावर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. संभाजीराजेंसह हिंदुत्ववादी संघटना आज गडावरती धडकणार आहेत आणि त्याच अनुषंगानं पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. अनधिकृत अतिक्रमण हटवण्याच्या मागणीला जोर वाढतोय, तर आज विशाळगडावर सर्वांनाच प्रवेश बंदी देखील करण्यात आली आहे. विशाळगडावरील अनधिकृत अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी संभाजीराजेंसह हिंदुत्ववादी संघटना आज विशाळगडावर धडकणार आहेत. अनुचित प्रकार टाळण्यासाठी विशाळगडावर सर्वांनाच प्रवेशबंदी करण्यात आली आहे. तर गजापूर आणि गडाच्या पायथ्याशी मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. गडावरील भगवा चौक, मुंडा दरवाजा आणि पायथ्याला पोलीस बंदोबस्त कडेकोट करण्यात आलाय. गडावर जाण्यास मनाईही करण्यात आली आहे. विशाळगडासह गजापूर, कर्णेवाडी या परिसरात शुकशुकाट पसरला आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी आपल्यासोबत आहेत. विशाल, आपण पाहतोय संभाजीराजे हे गडावरती जाणारच आहेत, मात्र आता त्या अगोदरच पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय, प्रवेश बंदी देखील करण्यात आली आहे.
नक्कीच संभाजीराजे छत्रपती यांनी विशाळगडावरील अतिक्रमण हटवावं याबाबत आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. 7 जुलै रोजी संभाजीराजे छत्रपती यांनी एक बैठक बोलावली होती. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याबाबत प्रशासन कोणताही निर्णय घेत नाही, या विरोधात आज 14 जुलै रोजी सर्व शिवप्रेमींना विशाळगडावर पोहोचा असे आदेश आवाहन संभाजीराजेंनी केलेलं होतं आणि त्यानुसार आज विशाळगडावर संपूर्ण महाराष्ट्रातून शिवप्रेमी दाखल होणार आहेत. विशाळगडावर गेल्या अनेक दिवसांपासून जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण हटवण्यात यावं, त्याचबरोबर त्या ठिकाणची पशुहत्या असेल आणि हुल्लडबाजी असेल यासारखे जे प्रकार आहेत, त्याचबरोबर स्वच्छतेविषयी व्यवस्थित काळजी घ्यावी अशी भूमिका या सर्व शिवप्रेमींची आहे आणि याच विरोधात सध्या शिवप्रेमी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपूर्वी हिंदुत्ववादी संघटना देखील आक्रमक झालेल्या होत्या. हिंदुत्ववादी संघटनांनी देखील आंदोलन केलेलं होतं. महाआरती करून त्या ठिकाणी या संपूर्ण गडाचं पावित्र्य राखावं अशी भूमिका ठेवलेली आहे. मात्र आज संभाजीराजेंनी सुद्धा याच अतिक्रमणाविरोधात भूमिका ठेवत विशाळगड मोहीम आखलेली आहे. आज संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवप्रेमी या ठिकाणी दाखल होतील, त्यामुळे प्रशासन सुद्धा सध्या सज्ज झालेलं आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. मोठा फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. काल सकाळपासूनच पोलीस त्या ठिकाणी भेटी देत आहेत. गजापूर असेल, कर्णेवाडी असेल या परिसरात आणि विशाळगडाच्या पायथ्याशी कडेकोट असा पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे आज दिवसभर विशाळगड परिसरातलं जे वातावरण आहे ते शिवमय असं पाहायला मिळेल. मात्र शिवप्रेमी कुठेतरी आक्रमक होतील का असं सुद्धा पाहायला मिळेल. त्यामुळे प्रशासन सध्या सज्ज झाल्याचं पाहायला मिळते. गेल्या अनेक दिवसांपासून हा जो मुद्दा आहे तो मुद्दा चर्चेत होता.
निश्चितच विशाल, या संपूर्ण घडामोडींवरती तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा. प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.